लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या लिंग पिसाट गुन्हेगाराचं गुप्तांग छाटा, भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखची शासनाकडे मागणी. जत तालुका करजगी येथील 4 वर्षीय लहान बालिकेवर अत्याचार करून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाचे गुप्तांग छाटून टाकावे किंवा लवकरात लवकर जलद गती न्यायालयात खटला चालवून फाशीची शिक्षा द्यावी व मयत मुलीच्या घरच्यांना शासनाने आर्थिक मदत करावी, अशी मागणी शासनाकडे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जमीर शेख यांनी मिरज प्रांतांद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे व वरील घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यामध्ये असले अमानुष व माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करताना गुन्हेगार स्वप्नातही विचार करणार नाही, अशा पद्धतीने शासनाने कडक कायदे करावे. तसेच शासनाने गुन्हेगारांना तातडीची फाशीची तरतूद करण्यात यावी किंवा गुप्तांग छाटणीची तरतूद करावी व शासनातर्फे उज्ज्वल निकम या वकिलांची नियुक्ती करावी, असे निवेदन देताना भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले. यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
याच्यावरती जलद गतीमध्ये खटला चालून याला फाशी शिक्षा द्यावी अशा मी मागणी करतो आणि अशा लिंग प्रसार लोकांचे लिंग कापून टाकावे, गुप्तांगण कापून टाकावे किंवा यांना जनतेच्या हवाले हवाले करावे. जनतेमध्ये यांचा फैसला जगेपर हो जाएगा. अशा लोकांना त्वरित फाशी देऊन एक शासनाने असा निर्णय घ्यावा की अशा लोकांना गुप्तांगण कापून टाकावे आणि यांना फाशी द्यावी, जेणेकरून असं लिंग प्रसार लोकांचे धाडस होणार नाही असल्या चिमुकल्या बालिकेवरती असा अत्याचार करायचा. याच्यावरती त्वरित कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो भीम आर्मीतर्फे. नाहीतर भीम आर्मी संविधान बल रक्षक बलाच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभर जन आंदोलन उभारण्यात येईल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय टुकू. सांगली जिल्ह्यामधील करजगी, तालुका जत येथे 4 वर्षीय बालिकेवरती अत्याचार करून जे त्याचे निर्घृण हत्या करण्यात आली, त्याचा मी सर्वप्रथम भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने निषेध करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.